मागासवर्गीय विकास महामंडळातील आणि बँकेच्या कर्जदारांचे कर्ज माफ करण्यात यावे. भाजपा अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने शहर जिल्हाध्यक्ष नरेश चव्हाण यांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना दिले. या प्रसंगी शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, संदीप पवार उपस्थित होते. महाराष्ट्र राज्यात गेल्या 15 वर्षापासून दुष्काळ, अतिवृष्टी, आर्थिक मंदी, कोविड महामारी अशा अनेक कारणाने मागासवर्गीय समाजाचे अनेक वेळा अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे मागासवर्गीय महामंडळ, बँका यांच्याकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड करणे शक्य होत नाही. याबाबत मागील सरकारने कुठलीही मदत दिली नाही. तरी मागासवर्गीय कर्जदारांचे कर्ज आणि सर्व मागासवर्गीय विकास महामंडळातील आणि बँकेतील कर्ज माफ करण्यात यावे अशी मागणी पालकमंत्र्यांच्या माध्यमातून सरकारकडे करण्यात येत असल्याचे निवेदनात म्हटले आहे. त्यामुळे मागासवर्गीय समाजाला गेल्या 15 वर्षापासून न मिळालेला न्याय मिळेल आणि मागासवर्गीय समाज विकासाच्या प्रवाहास येण्यास मदत होईल. सदर निवेदनाची दखल घेऊन सरकार योग्य निर्णय घेईल अशी अपेक्षा आहे, असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.